हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे चांगलेच असाल आणि चांगलेच राहा. तर मग मी माझ्या Nidhi lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते आणि बघा, हे तुम्ही बघताय की मी काहीतरी ओपन करते, कागदाची पुडी ओपन करते. ती आजीकडून आणलेली आहे. आजीकडून म्हणजे माझ्या सासूकडून. आम्ही सासूकडे गेलेलो, आमच्या गावी गेलेलो. तर येताना मग आजीने काजू भाजून ठेवलेल्या, त्या काजू तिने मस्त कागदाच्या पुडीत शेंगदाणे बांधतात तसे बांधून दिलेले आणि हळद पण, गावठी हळद पण घेऊन आलेलो. तशीच ही एवढी भाजी दिसते, रानमेवा आहे हा सगळा, टायकुळा, अळू वगैरे सगळं जे इथल्या लोकांना भेटत नाही ते सगळं घेऊन येते. मग कधी जेव्हा गावी जाते किंवा हे गावी जातात तेव्हा आई सगळ्यांना काढून देते. मग लोकेशला आज स्कूलमध्ये वॉटर बॉटल दिलेली, ती लोकेश विसरून आलेला. तर आजी सांगत होती ह्यांना की आज बाबूने आज वॉटर बॉटल विसरून आला आहे आणि त्याच्याबरोबर टिफिन पण म्हणे विसरून आला आहे. तर पप्पा विचारत होते कसं काय विसरलास, तेव्हा तो सांगत होता की असं टिफिन बाहेर काढून ठेवला, ओतला म्हणून, तर मग तो पुन्हा घातलाच नाही, विसरलो असं म्हणून तो सांगत होता. मग त्यांना पुन्हा आजीला घेऊन पण जायचं होतं. तर म्हटलं आता चहा वगैरे घ्या नंतर निघा. तर लोकेशनं आपला चहा लवकर लवकर संपवला आणि त्याला लवकर लवकर संपवून जायचं होतं सायकल चालवायला. त्यामुळे त्याने लवकर लवकर आपण सगळं आपलं आवरलं आणि सायकल चालवायला निघाला जायला. आजीला सांगितलं की तुम्ही येणार खाली तेव्हा आपण मग सायकल ठेवतो, तोपर्यंत मी सायकल चालवून येतो, तुम्ही या तोपर्यंत खाली. मग आजी आणि वगैरे जायला निघाली आतूकडे. आणि आजी म्हणायला लागली त्याका वाय सांभाळ हा, तो असं बाहेर सायकल घेऊन खै खै फिरता, रस्त्यावर जाता, त्याका रस्त्यावर जाऊ देऊ नको. हां, नाही जाऊ दे नाही. मग आजी जायला निघाली. आजी छत्री विसरली वाटतं, तिला पटकन आठवण झाली की आपली छत्री उरली म्हणून. तर म्हणाले छत्री जरा घेऊन ये. तर छत्री पण घेऊन आली आजीची. आजी जायला निघाली, तिला म्हटलं सांभाळून जा आणि तर हा बोलली. आणि मी मग पुन्हा काही खाली गेले नाही, हेच जायला निघाले. आणि मग बाबू सायकल ठेवली आणि आजीबरोबर जायला निघाला, ते निघाले तसं. मग मी पण माझ्या कामांना सुरुवात केली. कामांना म्हणजे काय झालं की बाल्कनीत झाडं तर दिसत आहेत छान अशी, पण त्यांची पानं सगळी अशी सुकल्या सुकल्यासारखी वाटायला लागली. म्हटलं सूर्याचा प्रकाश आतमध्ये येत नाही ना, त्यामुळे ती अशी सुकल्या सुकल्यासारखी वाटतात पानं पूर्णपणे, की तिकडून प्लास्टिक तिकडून प्लास्टिकचं कागद बांधलेलं आहे ना, त्यामुळे माझ्या मते त्यांना सूर्याचा प्रकाश न भेटल्यामुळे ती अशी पूर्णपणे सुकल्यासारखी, म्हणजे अशी थोडी पिकल्या पिकल्यासारखी येलो येलो अशी कशी पानं झालेली आहेत. आणि थोडी पानं तर खूपच येलो झाली, ती नंतर काढून टाकली, टाकणार म्हणून ती ठेवली. म्हणजे हे सगळं काम आवरल्यानंतर म्हटलं शेवटी जेव्हा सगळं आवरेन तेव्हा पानं ती कट करून टाकेन असं म्हणून सगळ्या झाडांची पानांना पाणी टाकून घेतलं. आणि असं असतं की आपल्या आवडीची झाडं आहेत ना, त्यांना असं आपण सुकताना वगैरे नाही बघू शकत. ही झाडं मी आणायला किती त्रास काढलेत ते मला माझं माहिती आहे. आणि हे झाड मला भरपूर आवडतं, भरपूर म्हणजे भरपूर आवडतं. या पूर्ण बाल्कनीतल्या झाडांपेक्षा हे झाड आणि हे जे व्हाईट आणि ते येलो, व्हाईट आणि ग्रीन दिसतं ते ते एक झाड आणि हे एक झाड मला असं खूप पाहिजे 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 असं वाटत होतं. आणि ते नंतर मला भेटलं शेवटी आणि ते मी आणलं. आणि ही पण एक मनी प्लांट आहे, ते वाढता वाढतच नाही, किती वर्ष झाली त्याला पाणीच देते मी आणि वाढत तर काय नाही आहे ते. आत्ता कुठेतरी दोन पानं जास्त आली आहे त्याला, नाहीतर वर्षभर ते असंच आहे. आणखी एक पण वेल आहे जी ती पण अजून वाढत नाही. एरवी ज्याच्याकडून आणली त्याच्याकडे तर एवढी मोठी मोठी पानं झालेली, पण माझ्याकडे काय त्याचंच लॉजिकच समजत नाही. ज्याच्याकडे पैसा असतो त्याच्याकडं मनी प्लांट होतं की ते आपले आपण म्हणून वाढत जाते, ते पण मला काय माहीत नाही. पण माझ्याकडे तर हे मनी प्लांट काय होत नाही आहे, तर जाऊ दे, तो विषय वेगळा आहे. आणि ह्या झाडाचं पण पानं वरती जेव्हा नवीन पानं येतात तेव्हा खालची पानं त्याची गळत जातात. दुसऱ्या वेल आहे ना मनी प्लांटचा हा, त्याचं पण तसंच होतं. तर म्हटलं राहू दे, जेव्हा पैसा येईल तेव्हा कदाचित ती स्टेबल राहतील आणि मोठी मोठी होतील. तो झाला एक गमतीचा विषय. पण झाड असलं की जरा छान वाटतं. आणि तुळस पण इथे तुळस लावल्यावर तुळस मात्र खूपच छान झाली आहे. आणि आज बाल्कनीत काम करताना खूप बरं वाटतं आहे. खूप बरं म्हणजे आज ह्यातच मला संध्याकाळ होईल असं वाटायला लागलं आहे, कारण नुसतं पाणी घालायलाच आलेलं आहे झाडाला, सुकी पानं वाटतात म्हणून. मुळात तर पाणी रोजच देतो, एक दिवस आड किंवा मग जास्त ऊन असेल तर मग रोज पाणी द्यायला लागतं. पण आज काय झालं की सगळीच झाडाची पानं अशी सुकी सुकी कशी वाटायला लागली. म्हटलं सगळ्याच झाडांना थोडं पाणी वरून पण शिंपडून घेऊया, म्हणजे पानं जरा हिरवी वाटेल आणि त्यांना जरा पाणी शोषून घ्यायला पण जरा पाणी भेटेल असं म्हणून मग सगळ्याच झाडांना पाणी घालून घेतलं. हे पण प्लांट खूप आवडतं मला.
आणि ही वेल आता खूप छान झाली आहे. जशी लावलेली तेव्हापासूनच ही वेल बरी झाली आहे गोकर्णाच्या फुलाची. आणि कधीतरी अधूनमधून एखादं दुसरं फूल फुलतं पण ह्याला. आणि तसंच माझ्या ॲलोवेरा झाड पण ना खूप छान झाले, त्याचे पातीच एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत. मग म्हटलं आता सगळे झाडांचे हे पाणी घालून झाले तर म्हटलं आता कुंड्या खाली काढून घेते. तोपर्यंत मला किचनमध्ये काहीतरी काम आलं म्हणून किचनमध्ये पुन्हा आले.
एवढं मोठं पायनॅपल, काय म्हणतात त्याला, अननस, काल माझ्या मैत्रिणीने मला आणून दिलं. आणि ह्याचं आता काहीतरी बनवायला पाहिजे असं मला वाटतंय. एकदम पिकलेलं आहे आणि मस्त आहे, नॅचरल पिकलेलं आहे, पूर्ण ऑरेंज, किती छान आहे बघा. ते स्वतः घेऊन आली, एवढं भारी. आणि वास पण एकदम मस्त येतोय, गोड गोड. उद्या काहीतरी बनवते, खूप मस्त वाटतंय बघा. वा.
मग म्हटलं तर गहू पण जरा नीट करून ठेवते, म्हणजे जरा पुसून ठेवते, कारण सध्या तर धुवायला काही भेटत नाहीत गहू वगैरे आणले तरी. तर म्हटलं तर जरा चांगल्या कपड्यावर असं पुसून घेऊया म्हणून ते पुसायला घेतलेले गहू वगैरे, कारण जे काम नको वाटत असतं ते पण काम करायलाच लागतं. असं होतं ना कधी कधी की नाही आज नको, हे काम नको करायला असं वाटत असतं, पण ते करायला लागतं. तसंच काहीतरी माझं पण झालेलं की मनात तर नव्हतं गहू वगैरे पुसायचे, हे द्यायचे वगैरे. मग म्हटलं राहू दे, पुसून देऊया, कारण सकाळी आईने ते गहू नीट करून दिलेले सगळं. ती म्हणायला लागली की आपल्याला झोप येते गं, तर आपल्याला गहू आहेत ते वेचायला दे, आपण गहू वेचून देते. मग तिने ते गहू चाळून वेचून वगैरे दिलेले, मी फक्त त्यांना पुसून तेवढं काढलं. आणि हे आल्यावर म्हटलं आता दळण देणार आहे, तर ते काय कधी येतील काय माहिती म्हटलं. नंतर म्हटलं संध्याकाळच्या अगोदरच झाडू वगैरे काढून घेऊया जरा. झाडू काढायला गेले तर तिथे पण एक 5-10 मिनटं मग झाडू अगोदर काढून घेतला तर नंतर जर मला बाकीचं काम करायचं होतं गॅलरीमध्ये तर त्या कामाला आरामात बसायला भेटेल, म्हणजे आरामात वेळ मिळेल मला ते काम करताना. म्हणजे डोक्याला मग ते उरणार नाही आहे ना की मला दळण द्यायचं आहे, हे आल्यानंतर लगेच दळण घेऊन जातील. आणि मग ते सगळं दळण वगैरे भरून ठेवलं आणि पुन्हा मी बाल्कनीत आले. सगळ्या कुंड्या खाली काढून ठेवलेल्याच ऑलरेडी. नंतर मग सगळ्या कुंड्यांना परत पुसून वगैरे घेतलं, कारण पाणी होतं आणि त्यांना माती पण लागलेली, चिकटलेली होती माती, तर ती पण मग पुसून वगैरे जरा घेतली. बघा तुम्ही बघू शकता कुंड्या सगळ्या सफेद सफेद झालेल्या आहेत. ह्या सफेद व्हायच्या आधीच जरा त्यांना आपण पेंट वगैरे आहे ना तो काढला तर कदाचित त्या कुंड्या त्याच कलरच्या राहतील असं मला वाटायला लागले आता. कारण मी एक दोन कुंड्या नवीन असतानाच पेंट करून ठेवल्या ना, त्यांचा कलर अजून हुडसलेला नाही. आणि ज्या कुंड्यांना पेंट न करता मी त्याच्यात झाड लावलेलं आहे ना, त्या सगळ्या कुंड्यांचा कलर हुडसून त्या सफेद सफेद झालेल्या आहेत. म्हणजे त्यांना असं कलरच नाही आहे, जो त्याचा कलर ओरिजिनल कलर असतो ना तोच नाही आहे. बघा पूर्ण कलर त्याचा गेलेला आहे. म्हणून मग हे मागच्या वेळेसच, मागे म्हणजे आता झालं या पेंटला भरपूर महिने झाले असतील, तेव्हा मी ह्यांना म्हटलेलं की मला कुंड्यांना जरा पेंट करायचं आहे, मला पेंट घेऊन या. तर त्यांनी मग मला पेंट आणून दिलेला. मग थोड्याशाच कुंड्यांना मी पेंट केलेला आणि बाकीच्या कुंड्या तर पुन्हा तशाच राहिलेल्या. काहीतरी दुसरं काम आलं, दुसरं काम करायला पाहिजे म्हणून मग त्या बाकीच्या कुंड्या ठेवून दिल्या. म्हटलं राहू दे, आणि त्या राहिल्या त्या राहिल्या. मग त्यांना काय पुन्हा घेतलंच नाही कलर वगैरे करायला, म्हणजे कशालाच त्यांना पुन्हा हातच लावला गेला नाही. मग आज पुन्हा म्हटलं आज वेळ आली आणि वेळ आहे तर म्हटलं करून घेते, कारण हे पण नव्हते, एकटीलाच घरी बसून बसून पण बोर झालेला, कंटाळा आला. तर बाकीचे कामं करता करताच म्हटलं आता हे पण काम करून घेऊया, म्हणजे एक काम पण होईल आणि जरा बाल्कनी पण छान दिसेल आणि आपल्यालाच असं जरा बरं वाटतं ना की चांगलं असं काहीतरी बघितलं की असं, म्हणून मग त्या कुंड्या पण कलर करायला घेतल्या. कलर म्हणजे पेंटच केला आहे नुसतं, बाकी त्याला मी काही आर्ट वगैरे काही केलं नाही, जस्ट कलरच केला आहे, पेंटच केला आहे. आणि तेवढंच माझ्यासाठी ते बस आहे की निदान बाल्कनीत आल्यावर त्या एकदम असा कलर हुडसलेला कशा कुंड्या दिसायच्या ना, तेव्हा ते कसं तरी वाटायचं. पण आता कदाचित त्या सगळ्या कुंड्या एका कलरमध्ये तरी दिसतील असं, म्हणजे हुडसलेल्या वगैरे दिसण्यापेक्षा त्या कलरमध्ये चांगल्या दिसतात. रेड कलर मारते तो आता जरा चांगला वाटेल. आणखी ह्याच्यावर एक कोट जर लावला ना कलर तर कदाचित हे खूपच छान दिसणार आहे. असं एकदा बघायला पाहिजे. मी सगळ्या कुंड्यांना एकच कोट मारून ठेवलेला आहे, डबल कोट नाही मारला आहे अजून. आणि ही कुंडी अशी उचलवते तोपर्यंत टक्क झाली जराशी, पण म्हटलं राहू दे. आणि मग सगळ्या कुंड्या तेव्हाच्या तेव्हा मात्र वरती ठेवून दिल्या, परत ते बाजूला ठेवा, परत तो पेंट तिकडे लागणार इकडे लागणार, म्हणून मग तेव्हाचं तेव्हा पेंट सगळ्या कुंड्यांना पेंट केला. पेंट करून करून लगेचच त्यावरती जशा होत्या तशा जागेवर ठेवत गेले. आणि असं करता करता माझ्या मते इथेच मला तासभर तरी गेलेला. त्या झाडांना पाणी दे, परत ते कुंड्या काढ, मग कुंड्यांच्या प्लेट पण मनात आलं की आता ह्या प्लेट पण आहेत त्यांना पण लगेचच धुवून घेतलं तर बरं आहे असं पण आलेलं मनात. तर म्हटलं परत म्हटलं राहू दे, तर नंतरचं नंतर बघू, अगोदर एकतरी हातातलं काम होऊ दे. आणि मग हे काम करायला गेले. आणि असं होतं कधी कधी की मनात तर खूप कामं चाललेली असतात, हे पण करायचं आहे, ते पण करायचं आहे, आणखी काय करायचं आहे, कपड्यांच्या घड्या करायच्या आहेत. तर म्हटलं आता त्या आरामात करते, अगोदर हे एक काम करून मोकळी होते, मग बाकीचं डोक्यातली कामं जेवढी आहेत ती आरामात करते असं म्हटलं. आणि पुन्हा मग ह्याच कामाला हे करून बसले. आणि तरी बघा मला भरपूर वेळ लागलेला. खरं तर मला हे सगळं शॉर्टकटच दाखवायचं होतं, पण ते शॉर्टकटमध्ये म्हटलं दाखवण्यापेक्षा ते पूर्णच, म्हणजे एक काम करायला गेलं तर किती वेळ लागतो त्या कामाला, असं म्हणून ते म्हटलं पूर्णच दाखवते. एरवी किती 7-8 कुंड्यापेक्षा जास्त असणार आहेत कुंड्या. मग त्या सगळ्या कुंड्यांना पेंट करून घेतला मी.
आणि शेवटी सगळ्या कुंड्यांना आता पेंट करून झाला आहे माझा इथे. पण आता बाकीची पण कामं पेंडिंग आहेत, ती पण करायला पाहिजे. पेंडिंग म्हणजे आता गॅलरीत आलेच आहे आणि कामांना हात जर घातलाच आहे तर म्हटलं आता सगळंच आवरूनच घेते आणि मग म्हटलं आता घरात जाते असं म्हटलं. आणि सगळ्या झाडांना, सगळ्या कुंड्यांना पेंट करून मग त्या व्यवस्थित जागेवर लावून ठेवल्या. आणि इथे पुदिन्याचं झाड बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले की पुदिन्याचं झाड आहे तिथे, बरं वाढत पण होतं चांगलं. पण आता म्हटलं नको, बस झालं आता पुदिन्याचं. तर पुदिन्याची पानं वगैरे आता बारीक व्हायला आली, तर म्हटलं आता काढूनच टाकते ती हे नको, ती वेल कशी होत होती. म्हटलं त्यापेक्षा एखादं कटिंग त्यात लावते, म्हणजे ती कुंडी पण वेस्ट होणार नाही आहे आणि त्यात एखादं झाड लावलं तर निदान तो चांगलं हे तरी दिसेल, म्हणजे एखादं झाड चांगलं होईल त्यात असं म्हटलं. आणि मग ते पुदिन्याचं हे काढलं आणि त्याच्यामध्ये हे एक झाड लावलं, कटिंगनेच लावलं, पण हे कटिंगने जगतं, कारण मी ती लावली ती पण कटिंगचीच आहेत झाडं आणि ती जगतात असं म्हणून ते म्हटलं हे एक झाड लावू त्या कुंडीमध्ये, माती पण चांगली होती नरम. तर मग ही झाडं आहेत त्याच्यामध्ये दोन पुरून ठेवली, लावून ठेवली. आणि हाताबरोबर म्हटलं तर एक काम करायला गेलं ना की कामं भरपूर वाढतात. म्हणजे कुठल्याच कामाला, एका कामाला म्हणून हात घालायला गेलं ना की तिथे हजार कामं दिसतात. तसंच आज माझं होतं की फक्त मी झाडांना पाणी टाकणार ह्या हेतूने आलेले. पाणी टाकून म्हणजे ते पानं फक्त झाडांची पानं जी सुकलेली दिसतात त्यांना फक्त जरा पाणी हे करणार, स्प्रे करणार आणि मग बाकीची कामं माझी जी आहेत ती करणार असं म्हणून आलेले. पण एक काम करायला आले आणि भरपूर कामं तिथे दिसायला लागली. तर आजीला सोडून लोकेश आणि पप्पा आता घरी आलेत आणि लोकेशला भूक पण लागली, तो खेळतोय आणि पप्पाला सांगितलं आहे आता मला मॅगी बनवून दे, मम्मी काम करते. तर पप्पा मॅगी बनवत आहेत आणि मला अजून काम आहे. मी व्हिडिओ आता इथे संपवते. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं, बाय.